तुमचं उत्तर काय राहिलं शिल्लक? आत्मा. शरीर जात नाही, देह जात नाही.
जात नाही.
आता तुम्ही काय, यांनी काय उत्तर दिले? आत्मा. महिला मंडळ, इकडे लक्ष द्या. हांडा घ्या, हंडा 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 पाण्यानं भरा भरा आणि हंडा वट्यावर ठेवा. सूर्याची किरण हंड्यात पडली, सूर्य केवढा आहे? अरे हंडा एवढा. आता ते पाणी बादलीत होता, बादली एवढा, ते हौदात होता, हौदा एवढा.
हौदा.
मग सूर्य एक का अनेक?
एक.
तुमचं डोकं काम देतंय का? सूर्य हंड्यातही आहे, सूर्य हौदातही आहे आणि सूर्य पाणी बादलीतही आहे. मग सूर्य एक आहे का अनेक आहे?
एक. एक एक.
एक आहे, त्याचे प्रतिबिंब अनेक आहे. तसं आत्मा एक आहे, हे सगळे त्याचे प्रतिबिंब आहे. थोडं जड आहे समजायला, त्याच्यापेक्षा सोपं सांगतो. <coughs> महिना मंडळ किटली घ्या, किटली किटली, आणि ती दुधानं भरा. 5 लिटर दूध भरा किटलीत. भरलं. आता फक्त मला दूध उभं आहे, आडवं आहे का तिरपं आहे त्याचा आकार सांगा. करेक्ट सांगा. दूध उभं आहे, आडवं आहे का तिरपं आहे? सुधरत कमी काय म्हणतोय? किटली दुधानं भरली, दूध आडवं आहे, उभं आहे का तिरपं आहे? आडवं, उभं नाही. अगं बाई, किटलीचा जो आकार आहे तोच दुधाचा आकार आहे. आता ते दूध बाटलीत होता, आता तांब्यात होता, ते फुलपात्रात होता आणि ग्लासात होता.
बादली.
मग दुधाला निश्चित आकार आहे का? नाही ना. मग आत्म्याला जन्म नाही, आत्म्याला मृत्यू नाही, आत्मा येतही नाही, आत्मा जातही नाही, आत्मा येतही नाही, आत्मा जातही नाही.
नाही जात.
आत्म्याला पाणी भिजितही नाही, अग्नी जाळीतही नाही आणि शस्त्र कापितही नाही. म्हणजे आत्मा जात नाही. तुम्ही म्हणाल महाराज आम्हाला बधीर करून टाकलं तुम्ही. शरीरही जात नाही, शरीरही जात नाही, देहही जात नाही, तुमचा बोलतच नाही तुम्ही, आत्माही जात नाही. मग 10 मिनिटं तुम्ही लावून धरलंय, माणसाचं जात काय? उत्तर, हात माझा वर झाला चैतन्य आहे, ओठ हलतात चैतन्य आहे, पापणी खालीवर होते चैतन्य आहे, आणि माझ्यातलं चैतन्य गेलं का ते प्रेत आहे. म्हणून शरीर जात नाही, देह जात नाही, आत्मा जात नाही, पण चैतन्य गेल्याशिवाय राहत नाही. तुम्ही म्हणाल आमच्या चैतन्य आहे का? एका मिनिटात फक्त हा हात इथं लावा, वाफ येते का बघा.
अरे लावा ना हात, येते का हवा? मग ती हवा बंद झाली वा, किती सोपं आहे, कायच करायचं नाही. रोज सकाळी उठल्या उठल्या आज करायचं, हाय अजून हाय. म्हणजे इथं जे चैतन्य आहे ते कसं आहे ऐका आता. 24 तासात 21,600 वेळा श्वासोश्वास होतो, 21,600 वेळा. आणि तो श्वासोश्वास जर कंटिन्यू चालू राहिला, कंटिन्यूच आहे जर आहे तोपर्यंत शरीर आहे. म्हणजे शरीर जात नाही, देह जात नाही, आत्मा जात नाही, पण चैतन्य गेल्याशिवाय. आता फिट बसले तुम्ही. आता पुढचा प्रश्न थोडा अवघड आहे. तुम्ही म्हणाले पहिले 3 सुधारणा, तर पुढचा प्रश्न सोपा आहे का अवघड आहे? ऐका आता. पुढचा प्रश्न असा आहे, माणूस स्वर्गाला जातो का? 5 मिनिटं घ्या. अय आजारी तू? आजारी मग झोपून घे.
झोपून घे.
ए शरीर ए स्वर्गाला जातो का? महिला मंडळ, म्हातारी आजारी पडली, पडली म्हातारी आजारी. आपले पाहुणे इतके हलकट आहेत तुमचे माझे, आजारी पडलं तरच खायला घेऊन येत्या. अगोदर कुठं उलातले होते का भूकंपात गेलते, पण खायचं बंद झालं का थोबाडवाशीत निघाले, कौठ बोर चिचा केळ. 8 वर्ष झाले म्हातारीला जात नाही आणि तू कौठ घेऊन निघली. म्हातारीचा मेंदू बाहेर काढते का कौठानं? ए गेल्या तुम्ही खायला घेऊन येत. आणि पाया पडून सांगतो, आजारी माणसाला खायला नेऊ नका. आजारी माणसाला एक वस्तू बरोबर न्या, त्या वस्तूचं नाव आहे आधार. त्याला काय न्या? आधार. मरताना आल्या म्हातारी आजारी पडली, बाया भेटायला आल्या, केळं बोरं काही घेऊन झाल्या थोबाडवाशीत आल्या. आल्या तर आल्या शेजारच्या रिकाम्याच. शेजारच्या बाया लगे चला बाई शेवट तिला भेटून येऊ, शेवट आल्या. सगळ्या बाया उत्तर द्या, तुम्ही भेटायला गेलेल्या माणसाच्या कुठं बसतो? पायाजवळ. काही आकलीचा भाग आहे का नाही? डोक्याजवळ बसावं, तिला एखादा हरिपाठातलं कडवं सांगावं, देवाचं नाव घ्यायला लावावं. ही दरिद्री पायाला हात लावती म्हातारीच्या, गार पडले. कोणत्या कॉलेजला होती का तू? ए तू कॉलेजला कोणत्या होती? गार पडले. दुसरी लगेच नाकाचा शेंडा पाहते, कल्ले. ए कल्ला. आता म्हातारीच्या साड्या लपून ठेवा आणि दागिन्याची लेवाट लावा. तिसरी लगेच कानाची पाळी पाहती, वाकल्या बाई.
आता पुरीला बोलवा. आल्या बाई पुरी, थोबाडवाशीतच आल्या. आल्या तर केळण बोरण घेऊन आल्या आणि म्हातारीच्या पायाजवळ 7-8 बाया बसेल होत्या. पुरीला वाटलं म्हातारी मेली. पोरगी मोठ्यानं इवाळली, केळच फेकून दिली आणि लोकांना वाटलं म्हातारी मेली. म्हातारीनं गपक्यात डोळे उघडले आणि पुरीकडं पाहिलं आणि म्हातारी मेली ना. पोरगी काय म्हणली माहितीये का? माझ्या आईचा माझ्या इतका जीव.
मी आल्यावर सोडला
बोला ना बोला. महक पाहिलं, मला डोळे भरून पाहिलं आणि म्हातारीने जीव.
आणि जीव सोडला.
म्हणजे तू दरिद्री किती याचा विचार कर. तो आल्या आल्या म्हातारी घालवली. तू जर 6 महिने लेट आली असती तर म्हातारी मतदान करून गेली असती.
तर 6 महिने
या सगळ्या लबाड्या आहेत महाराज. या सगळ्या पप्प्याच्या आईपाशी चुलीला तंगड्या लावून मारलेल्या गप्पा. याला शेंडाही नाही, बुडूकही नाही.
गुडही नाही,
म्हातारा मिळाला, 2 वर्ष झाले, 2 म्हाताऱ्या गप्पा मारीत बसल्या. एक म्हणती माया लहानाचा लहान आहे ना, लहानाचा लहाना डिकतो त्याच्या आजासारखा आहे. त्याच्या आजा जेवढे गुण होते, बोला ना बोला,
ती त्याच्यात आहे, त्याच्यात आहे.
तेवढे त्याचे ते. आता त्याच्या आजातले गुण तू सोडून गावातल्या बायांना काय माहिती? हा, आणि मला तर असं वाटतं बाई नक्की त्याचा आजा परत आला. तुया काचानं गेला तो येईलच का आला मला? हे काहीच नाही, याच्यासाठी केला
होता केला होता यासाठी केला होता.
चला, अजून स्वर्गात नाही गेलो बरं का आपण. प्रश्न थोडे किचकट आहेत पण इथपर्यंत आलोय. आता प्रश्न असा झालाय, हे जन्म बिन्म काही नाही. आता प्रश्न असा आहे, मार्मिक प्रश्न आहे, माणसं स्वर्गाला जातात का, असा प्रश्न होता. आता सरळ उत्तर सांगतो तुम्हाला, पटलं तर हा म्हणा. स्वर्ग, नरक आणि वैकुंठ हे माझ्या बजेटमध्ये बसत नाही. तुमचं काय मत आहे पहा. माझं स्पष्ट मत आहे, हसत हसत जगा हा स्वर्ग आहे, भजन करीत राहा हे वैकुंठ आहे, आणि तरफडून मरा हा नरक आहे. याच्यावर तुमचं काय मत आहे?
बस, हे स्वर्ग बिर्ग ते तुमचं तुम्ही वर गेल्यावर पहा, जर अनुभव आला तर मला फोन करून सांगा. पण ते ह्या लबाडे आपल्यात बसत नाही. सरळ आहे, सरळ. हा चांगलं जगा, हा स्वर्ग आहे. तुम्हाला कोणी सांगितलं काय वर कोणाला जायचंय? वर गेलाय कोण? कोणची घाट झाली वर? महाराज बाह्य रंगाने जगू नका रे. आज कोट्याधीश लोक आहेत महाराज, कोट्याधीश. कुत्रे बिस्किट खातात, पण लोक फक्त वरून कडक आहेत, आतून सगळ्यात खतरनाक आहेत. बोला तुमचं काय मत आहे? फक्त कडक टोप्या वर घालायच्या, पांढरी केस काळी करायची, मिश्या मिश्या काढायच्या, बारीतले ब्रँड प्यायचे आणि लोकांना कर्ज काढून श्रीमंती दाखवायची. महाराज एक कुटुंब भाग्यवान आहे, एवढं वडिलांचं श्राद्ध केलंय. नाही तर अशा खोल्यांमध्ये काही म्हातारे आहेत महाराज, खोली जर उघडली उलट्या होत्यात, इतक्या घाणीत बाप आहेत. नाहीये बाथरूम त्या म्हाताऱ्याच्या खोलीत आहे, सुनबाई डोकून पाहत नाही. त्याची 40 एकर जमीन हे नालायक वापरत्यात आणि म्हाताऱ्याच्या अंगाला किडे पडलेत, असे म्हातारे आहेत. 4 JCB आहे दारापुढं. तुमचं तर डोकंच बंद झालं. बाहेर इतकं थाट आहे महाराज, काही म्हणा, अजून गरीबाच्या घरात म्हाताऱ्यांबद्दल आदर आहे, आदर आहे. जाऊ द्या, म्हातारा कामाचा नाहीये, हे कामाचा नाहीये, पण आदर आहे. तुमचं काय मत आहे? महिला मंडळ, आता उगाच बायांना सगळे अधिकार आलेत, पैसा झालाय त्यांच्याकडं, काही बोलता येत नाही. नाही तर महिला मंडळ अक्षरशः तुम्हाला सांगतो, नातीला जर पाहुणे आले महाराज तर आजीला शेतात पाठवणारी लोक आहेत. सांगा महिला मंडळ, मुलगा मला आहे, मुलगा तुम्हाला आहे, मुलगी मला आहे, मुलगी तुम्हाला आहे, कोणत्या नाती आजीला वाईट वाटेल? आजीला वाटलो माझ्या नातीचं वाईट व्हावं? बोला बरं तुम्ही, स्वप्नात वाटेल का एवढं सांगा. ए इकडे लक्ष द्या, स्वर्गात वाटेल? वाटेल? अरे आजी नातीला पाहुणे आले तर लोक आजीला शेतात पाठवतात का? आजी पाहुण्यांमध्ये नको.
अरे तिला जेवण नकोय, नकोय तिला जेवण, ते भज्याला आग लाव तुझ्या, पुरणपोळी पेटून दे. तिनं तो पोरगा आलेला पाहिला ना तर माया पोरीचं नातीचं कल्याण झालं याचा तिला आनंद आहे. आणि आज आपल्या तुमच्या माझ्या घरात महाराज कुत्र्यापेक्षा खालची वागणूक म्हाताऱ्या माणसांना आहे. तुमचं काय मत आहे बोला?
हा, तो समोर बसेल त्याच्या.
कुत्र्याच्या पाठीवरून तरी लोक हात फिरवतात,
तो कार्यक्रम नाही का, इकडे तो बसेल. त्या कार्यक्रम घेईल त्यांच्या शेजारी
कुत्र्याच्या पाठीवरून हात फिरवून त्याला साखळीला धरतात आणि फिरवतात.
त्याची बहीण.
पण ईश्वरासारखे बाप कोपऱ्यात मेले महाराज, मेले. कीर्तनात बसलेले 50 म्हातारे आहेत माया पुढं, यांना फेकून भाकरी असे 50 आहेत इथं आत्ता. आणि त्यांच्या सुना बचत गटाच्या अध्यक्ष आहेत, त्यांची पोरं गावाचा कारभार सांभाळतात. एक वाक्य सांगू का तुम्हाला, ज्या माणसाने आईबापाचा तळतळाट घेतला तो माणूस आयुष्यात सुखी झाला अशी विश्वात घटना घडली नाही. आणि आज आपल्याकडं आईबापांचे एवढे हाल आहेत महाराज, तुमच्या पाया पडून सांगतो म्हाताऱ्या माणसांच्या, आता मी तुमच्या मुलासारखं आहे, मला तळतळायला लावू नका, पण मरण्याच्या बाबतीमध्ये तुम्ही गाड्या घेतल्या, बंगले बांधले, सगळं केलं, तुम्ही स्वतःची मरायची तयारी केली नाही. हे सगळ्यात मोठं वाईट केलं तुम्ही. तुम्ही तुमची तयारी काय केली? अरे तुम्ही जर एखादी एकादशी केली असती, एखादी वारी केली असती, एखाद्या दिंडीला पंगत दिली असती, तर त्या पुण्यावर तुम्ही जगले असते. पण तुम्ही बांध कुरू कुरू जमीन वाढवल्या, आकले टाकू टाकू मोटरी चालवल्या, उपरण्या खाली हात घालू घालू म्हशी इकल्या, चिंगळ्या खाली घालू घालू गोण्या टाचल्या आणि लबाड्या करून मागची अवलाद श्रीमंत केली. 70 वर्षात तुम्ही पसायदान पाठ केलं नाही. 70 वर्षात पसायदान पाठ केलं नाही. 70 वर्षात कधी हरिपाठ पाठ केला नाही. अरे 70 वर्षात तू कधी देवळात जाऊन भजनाला बसलाच नाही. काय केलं तू आयुष्यात? काय केलं महाराज?
पाच रत्न जे मिळाले ते रत्न मिळालेले सुद्धा कळले नाहीत. जेव्हा रत्न मिळाले होते रावणाला 5, आणि ते 5 रत्न रावण मंदोदरीला दाखवायला गेला. त्या मंदोदरीनं ते उचकलं भांड, तर त्याच्यात एक 6 महिन्याचं बाळ दिसलं होतं. 6 त्या रत्नात, 5 रत्नामध्ये हा रावण तिला मारायला निघला होता. त्या पुरीला याच्यातल्या बायकोने सांगितलं स्त्री हत्या घडेल, ते नेऊन पेटी टाकली, ती पेटी सापडली आणि तीच पोरगी सीता होती. प्रारब्ध राहते मला. आणि रावणाचा नाश कोणाकोण झाला बोला ना आता. ते रत्नाची पेटी घेतली, तिच्या 6 महिन्याचं बाळ होतं, ते बाळ हा मारायला निघाला होता तिला, ते पाण्यात सोडून दिलं, ती जमिनीत पुरून ठेवली, ती राजा जनकाला सापडली, जनकानं तिला मोठं केलं. तिच्या दारात जे धनुष्य होतं ते धनुष्य ज्याने आणलं होतं, धनुष्य आणलं होतं, ते धनुष्य परशुरामानं आणलं होतं, परशुरामाला ते धनुष्य मिळालं होतं, परशुरामानं ते धनुष्य सीतेच्या अंगणात ठेवलं आणि जनकाच्या घरात जेवायला बसले. जनकाच्या घरात सीता मोठी होत असताना त्या सीतेनं ते धनुष्य वाकवलं आणि तेव्हा परशुरामाने सांगितलं होतं राजा जनकाला, माझं धनुष्य ज्याने खेळायला घेतलं, जो माझं धनुष्य उचलेल त्यालाच तुझी पोरगी दे. विश्वामित्राचा आपला परशुरामाचा आशीर्वाद होता म्हणून सीतेला राम मिळाला. आणि लहानपणी रावण मारायला निघाला होता आणि रावण कोणाला मारायला निघाला होता लहानपणी? सीतेला. ती सीता बायको कोणाची झाली? रामाची. परशुरामाचं धनुष्य रामाने मोडलं. मोडल्यानंतर लग्न जेव्हा झालं तर भाग्य पहा कसं राहतंय, 4 मुली 4 भावांना दिल्या जनकानं आणि चारही पोरींचे लग्न करून दिले. पण माझ्या धनुष्याचे तुकडे कोणी केले हे पाहिलं परशुराम आलता आणि त्याने वऱ्हाड अडवलं. वऱ्हाड, हे सीतेचं लग्न झालं आणि वऱ्हाड अडवलं. परशुरामासमोर रामचंद्र उभे राहिले तर परशुरामाला किंमत कळली. एकनाथ महाराजांनी भावार्थ रामायण लिहिलं. त्या भावार्थ आता रामायणातलाही प्रकार आहेत, पण नाथबाबाच्या भावार्थामध्ये 7 कांड आहेत. त्यातली ही बालकांडातली 17व्या अध्यायातली कथा आहे. लहानपणी मुलीला मारायला निघलेला रावण शेवटी तिला पळून आणूनच
मेला मेला.
मेला. मग तुम्ही पाप करता कोणासाठी हा प्रश्न मला विचारायचा आहे तुम्हाला.
पाण्याची बाटली विकत न घेणारी माणसं तुम्ही, मिसळपाव खाऊन दिवस काढणारी माणसं तुम्ही, तुम्ही पोरांसाठी एवढी इस्टेट कमवता, स्वतःच्यासाठी तुम्ही काय केलं? मेथी व देशी मेथी लवकर यावा म्हणून त्याच्यावर देशी फवारिता आणि ती मेथी सप्त्याच्या पंक्तीला देता. आणि हे माळकरी बावळा तर लिंबू पिळून मेथी हाणता. अरे तुम्हाला आकली आहे काही? फवारणारे सुद्धा दोघ जण इथंच बसले. अरे कुणासाठी पाप करता? एक वाक्य सांगू, सगळ्याला माफी आहे, कर्माला माफी नाही.
केले कर्म झाले तिची भोग आले, केले कर्म.
प्रश्न लय अवघड झालो होता बरं का आपला. माणसं स्वर्गाला जातात का? वाक्य परत तेच ऐका, सगळ्याला माफी आहे. लहानपणी पेटीत सापडलेल्या मुलीला मारायला निघालेला रावण शेवटी तिच्याच हाताने, जवळजवळ तिच्याच हाताने मेला. याचं उत्तर आहे कर्म. आता पुढे ऐका, रस्त्यानं जात असताना दगडाला पाय लागला तर अहिल्याचा उद्धार झाला. अहिल्याचा उद्धार होण्याच्या अगोदर अहिल्याचा इतिहास विश्वामित्रांना रामचंद्रांना सांगावा लागला. आता अहिल्या जी झाली होती ती कर्मानं झाली होती, आणि अहिल्या जी झालती ती साधूच्या शापानं झालती. पण त्या दगडाच्या पुढे पाय ठेवू किंवा नको हे रामचंद्रांनी पहिलं विश्वामित्रांना विचारलं आणि मग पाय टाकला. का? मोठ्याचा सल्ला घेतल्यावर संसार बर्बाद होत नाही.
वा.
नाही तर रामाकडे एवढी ताकद होती, दगड उडून दिला असता दगडातून बाई. पण नाही, मोठ्याची आज्ञा जर घेतली, लक्ष्मणाकडे पाहिलं आणि गेलं. मोठ्याची जर आज्ञा घेतली, रणातले सगळे गेले, रावणाच्या 10 तोंडातून रक्त आलं, रावणाच्या 10 तोंडातून रक्त आलं, धनुष्य पडलं, रावणाचे हाल व्हायचे ते झाले, जे सीता पळवा न्यायला आलते ते तिथून सगळे गायब झाले. सीतेची नजर रामचंद्रांवर पडली आणि सीतेनं प्रार्थनाच केली, माझा नवरा आता कोण व्हावा. पण रामचंद्र जेव्हा खुर्चीवरून उठले तेव्हा पहिले विश्वामित्राच्या पाया पडले आणि लक्ष्मणाकडे नजर टाकली आणि मग सीतेचं धनुष्य उचलायला गेले. त्या धनुष्याचे 2 तुकडे झाले. मला गोष्ट सांगायची नाही, मोठ्याचा आदर जर केला तर माणूस सुखी होतोच.
आई वडिलांचा आदर करा, तुम्हाला काही गोष्टी आपोआप मिळतील. अहो दगडातून बाई निघली आईल्या, ती आईल्या रामचंद्रांना काय म्हणते? उद्धार तर तिचा झाला, ती शापित होती, पण तिचं वाक्य आहे, रामचंद्रजी मनामधून तुम्ही जे काम कल्पून चाललेत ते तुमचं पूर्ण व्हावा ही माझी इच्छा आहे.
झाला.
आणि सांगा, मोठ्याचा आशीर्वाद कधी फेल जातो का? अरे आथरून पाहून पाय पसरावं हे जर जुन्या म्हाताऱ्यांचं लोकांनी ऐकलं असतं तर आज कर्जानं आत्महत्येची वेळच आली नसती. सुधरत तुम्हाला काही? काय गरज आहे? एक पोरगा आहे तुम्हाला, एवढी इस्टेट कमवायची काय गरज आहे? काय गरज काय? तुम्ही निवांत विचार करीत नाही महाराज. एक पोरगा तुम्ही एवढं कमी का? अहो तो पोरगा सासऱ्याचं कल्याण करीन एवढं तुम्ही कमावलंय, तुमचं नाही. बऱ्याचशा महिलांनी माझं पोरग सुखी व्हावं म्हणून भावाची पोरगी केली. इथं चौघी जणींनी भावाची पोरगी करेली. कशी जिरली, ए कशी जिरली. अरे अक्कल पाहिजे. काही झालं तर तो भाऊ आहे, पण त्या पोरीचा तो बाप आहे. उद्या भांडण झाल्यावर बाजू कोणची घेईल तो? तुझी तुझी घेईन का? तो काय म्हणतो माहितीये का, मी गुड्डी चांगली आहे बरं का, पण माझी बहीणच खोडीची आहे. आणि मग ही बोंबलं ती कोण कोण साहेब बाई, आता झालं ते
झालं झालं ते झालं.
झालं ना, झालं का नाही? इथं दोघी जणींनी करेल नावासकट सांगितलं. मग कोणासाठी करता तुम्ही? आता प्रश्न इतका सुंदर चालू होता आपला. माणूस स्वर्गालाही जात नाही, नरकालाही जात नाही, वैकुंठालाही जात नाही, फक्त हसत हसत जगा हा वैकुंठ आहे. वर गेल्यावर काय व्हायचं ते तुमची आपली वर्गाठ झाल्यावर पाहू. आता अजून एक प्रश्न राहिलाय. तुम्ही म्हणाले तीनच सुधारणा आम्हाला काही. चौथा प्रश्न इतका अवघड आहे, म्हणजे सोपा आहे, फक्त उत्तर तुम्ही द्यायचं आहे. पहिला प्रश्न होता यावं लागतं, जावं लागतं, भोगावं लागतं, आणि ते भोगल्याशिवाय पर्याय नाही. माणूस मरताना कर्म आणि ज्ञान बरोबर नेतो. तीन, माणूस हा माणसाचं शरीर जात नाही, देह जात नाही, आत्मा जात नाही, पण चैतन्य गेल्याशिवाय राहत नाही. आणि पुढचा प्रश्न असा होता, माणूस स्वर्गालाही जात नाही, वैकुंठालाही जात नाही, नरकालाही जात नाही, जसं तुमची कर्म असेल तसं तुम्हाला फळ भोगावा लागेल.
लागत.
आता पुढचा प्रश्न आहे, जी महिला सासू सासऱ्याची सेवा करते तिला पारायण करायची गरज नाही.
अहो लोकांना सांगावं काय महाराज, कौलाच्या घरात नवरदेव राहतोय म्हणून लोक मुलगी देत नाही.